आज निवेदन दिले आज कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं माननीय गंगाराम सांगडे साहेब उप उपसरपंच आणि माननीय नीता नीताताई कारबळ सरपंच त्याच्यानंतर प पुनं, पूनम पूनम अशोक अशोक बोचरे ग्राम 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 ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्वांच्या सर्वांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं आज जे काही शेते शेतेवाडी आणि कोट कोटमवाडी इकडं जो काही कोटमवाडीला रस्ता जातो तर त्या रस्त्याच्याबद्दल जे काही शेते शेतेवाडी आहे तर इथं रस्त्याचं अतिक्रमण आहे कोट कोटंडी ग्रामस्थ्राम पंचायतच्या वतीनं गेलं एक वर्ष झाला कटमवाडीला एक बस जे काही आहे विद्यार्थ्यांच्या सोयी साठी का जे विद्यार्थी कॉलेज येतात तर त्यांच्या सोयीसाठी एक बस चालू करायचा प्रयत्न आपण आपण गेल्या गेल्या वर्ष वर्ष माझा का जे काय आहे ते सगळं सगळं जे काय आहे ते करतो आहे आपण याच्या मागं आपण तहसीलदारांना दोन निवेदनं आपण दिलेली आहेत एक जे काय निवेदन आहे ते तीन एक दोन हजार पंचवीसला आणि दुसरं दुसरं जे काय निवेदन आहे ते तीन सहा दोन हजार चोवीसला अशी दोन निवेदनं ऑलरेडी तहसीलदार साहेबांना अगोदरसुद्धा दिलेले आहेत आणि आज पण आपण त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे मागच्या वेळेस तहसीलदार मा साहेबांनी स्वतः एक स्पॉट्स व्हिजि व्हिजिट मा मासाठी इथली टीम टीम जे काय ती पाठवली त्यांनी तिथला सर्वे पण केला अहवाल पण जो काय तो दिला पण तो अहवाल आल्यानंतर जे काय कारवाई करायला पाहिजे तर ती कारवाई अद्याप झालेली नाही बाबा जो काय पंतप्रधान सडक योजनेमधनं जो काय झालेला रस्ता आहे तो दोन दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान झालेले त्याच्या अगोदर जो रस्ता झाला त्याच्या नंतर नंतर इथं कोणत्याही स्वरूपाचा अति क्रमणक्रमण जे काय ते नव्हतं पण बाबा एक एक दीड वर्ष वर्षापासनं किंवा जे काही बचची सुविधा जी काय करायची आहे त्याच्या नंतर नंतर जे काय अति अतिक्रमण आहे ते झालेलं आहे त्याच्या त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे का तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि जी काही विद्यार्थी कॉलेजसाठी येतात साठी येतात तर यांची जी काही बचची सुविधा आहे ती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आज तहसीलदार साहेबांकडे आपण केलेली आहे किती वर्षापासून बस बंद सा साधारणपणे दीड वर्ष वर्षाला आपण या पाठ पाठ पाठपुरावा पाठपुरावा आपण करतो आहे जे काही गा मा शंकर गमा रोड गमचं जे काही मुख्य मुख्य कार्य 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 कार्यालय आहे तर त्या मुख्य कार्यालयाकडनं साधारणपणे दोन वेळा बच्ची व्हिजिट पण झालेली आहे म दोन दोन वेळा केवळ अतिक्रमांच्या मा तिथं अस असल्यामुळं दोन वेळा शंकर शेटची जी काही बस आहे तर ती दोन दोन वेळेस शेतेवाडीमधनं फिरून गेलेली आहे ते आपण आता सांगताय की जे दीड वर्षापूर्वी जे अतिक्रमण झालं ते कुठं झालंय आणि कोणी केलं आता आता तिथं विषय विषय असा आहे का बाबा ग्राम हा ग्राम मा, पंचेद, पंचेद, पंचेद कारे, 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 कारे ग्राम पंचायत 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 जे काय कार्य कार्य कार्यालय आहे तर त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या साधारणपणे एक पन्नास पन्नास मीटरच्या अंतरावरती का बाबा तिथं प पंत पंतप्रधान सडकचा रोड झाला तर त्या रोड रोडमध्ये साधारणपणे वरच्या वरच्या साईडला एक जे काय जे काय घर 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 बांधलं तर त्याचं सेड आले आणि इकड इकडच्या इकडच्या साइड जे काय आहे म्हणजे डाव्या म्हणजे उजव्या उजव्या त्याला तर एक जे काय तिथलं स्थानिक स्थानिक काय ग्रामस्थ आहेत तर त्यांनी ऑल ऑल जे काय भिंत तर ती बांधलेली आहे हो हो यस कोटमवाडीमध्ये आता आता कोटम कोटंब वाडीवाडीमध्ये एक शिक, शिक, शिक्षन, शिक्षन एक हजार हजार पेक्षा जास्त लोक लोक संख्या आहे तर कोटम कोटमवाडीमधनं जोशीषवाडीमधनं त्याच्या नंतर शेकरे बोळेवाडीमधनं शेक्रेवस्तीमधनं असे साधारणपणे एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थी तर शिक्षिक शिक्षक शिक्षण शिक्षण घेतात आज एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जेणे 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 करून बस जर चालू झाली एक तर एकशे वीस विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटेल साहेब आता आपण सांगताय की कोणी घर बांधलं शेड बांधली आणि वॉल बांधली तर मग ही कोण लोक हा तर ते आता आता जे काय तहसील तहसील तहसीलदार साहेब साहेब आहेत यांनी तिथले तिथले जे काय सरपंच आहेत ग्राम सेवक सेवक आहेत तर यांना यांना तिथनं फोन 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 केला आणि तहसील तहसीलदार साहेब साहेब साहेबांनी स्वतः जे काही लोक लोक आहेत तरक तर कतर त्यांचं त्या म्हणजे ग्रामपंचायतच्या लेटर हिवड्यावरती पत्र पत्रक त्यांनी माग माग मागवलं मागवलं लिहिलं काम आहे तर कतर त्यांची नावं आणि बाकी काम सगळं तहसील तहसीलदार साहेबांकडे येईल ते किल्ली ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायत त्यांच्या ग्राम हद्दीमध्ये आक्रमण झाले ना त्या ग्रामपंचायत हो तर आम्ही साधारणपणे म्हणजे हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या वतीनं दोन वेळेस शिथेशितेवाडी ग्राम ग्रामपंचायतला पत्र आम्ही दिलेले आहेत हा शिते शेतेवाडीच्या जे काय सरपंच आहेत सेवक आहेत त्यांच्याशी पण आमचं व्यवस्थितरित्या चर्चा होऊन त्यांनी मागच्या मागच्या वेळेसच आम्हाला असं सांगितलं होतं का का बाबा पुढील एका महिन्या महिन्यामध्ये साधारणपणे एक वर्ष त्याला होऊन गेलं का बाबा एका एका महिन्यामध्ये आम्ही जे काय अतिक्र क्रमणक्रमण आहे तर आमच्या पाठीवरती ते आम्ही काढू आणि आणि कोटंब कोटंबवाडीसाठी जाणाऱ्या बसला आम्ही रस्ता उपलब्ध करून देऊ कारवाई झालेली नाही आता नदीच्या काळात अतिक्रमण निघालं नाही तर तुमची भूमिका काय असणारिक हो तर आज आज या जे काही निवेदन आहे त्या निवेदन निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट स्पष्टपणे म्हटलंय पुढच्या पंधरा दिवसामध्ये तहसीलदार साहेबांनी हस्तक्षेप करून जर अतिक्रमण काढलं नाही तर बाबा ग्रामस्थांच्या वतीनं हाडसर ग्रामस्थांच्या वतीनं पेढेचवाडीची ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सगळे जे काही ग्रामस्थ आहेत आणि जी जी काही मुलं मुलं आहेत का बाबा जी पहिलीपासून तर पंधरावी पंधरावीपर्यंत अपडाऊन करतात असे सर्व विद्यार्थी ग्रामस्थ त्यांचे पालक आम्ही तहसील तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही आम्ही आंदोलन करत आहोत नमस्कार आज हाडसर ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य तंटामुक्ती अध्यक्ष खामगाव सोसायटीचे संचालक आणि आम्ही सर्व ग्रामस्थ आज आमची हरसर ग्रामपंचायतीची कोटमवाडी जी आहे त्या कोटमवाडीमध्ये जाण्या येण्यासाठी बच्ची सुविधा नाही आणि म्हणून गेली दोन वर्ष आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत बच्चे जे आताच मगाशी राजूनी सांगितलं तसं सा, महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन दोन वेळा स्पॉट पाहणी केली परंतु जे शितेवाडी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या मधून कोटमोडीला जाण्यासाठी रस्ता आहे आणि त्या सित्तेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती अतिक्रमण झालेला आहे आणि याबाबत ते अतिक्रमण सदरचं काढावं म्हणून हो। आम्ही गेली दोन वर्षे सातत्याने तहसीलदार साहेबांकडं आणि पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडं सातत्याने पाठपुरावा करत आलेलो आहोत मागील तीन महिन्यापूर्वी तहसीलदार साहेबांनीसुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले त्याच्यानंतर ती चौकशीसुद्धा झालेली आहे आता प्रश्न हा राहिला आहे चौकशी झालेली आहे परंतु अतिक्रमण काढणार केव्हा आणि बस येणार केव्हा हा खरं तर आता मूळ मुद्दा राहिलेला आहे आणि म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये आज पुन्हा एकदा सर्वजण आलेलो होतो आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की उद्या त्यांचे अधिकारी तिथे त्या ठिकाणी पाठवून सदरच्या जे अतिक्रमण आहे त्यांना रितसर नोटीस दिले जातील आणि नोटीस दिल्यानंतर त्यांनी जर त्या नोटीसाला उत्तर असं व्यवस्थित जर काही त्यांचं आलं नाही तर त्या कारवाई करायला तयार आहेत अशा पद्धतीचं त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलेलं आहे परंतु ग्रामस्थांचं असं मत आहे की गेले दोन अडीच वर्ष आम्ही सातत्याने त्या ते बससाठी पाठपुरावा करत आहोत कोटमवाडी हजार लोकांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली आमची ती वस्ती आहे त्या ठिकाणी शंभर लहान मुलांपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतचे शंभर आणि सव्वाशेच्यापर्यंत मुलं शिक्षण घेतात आणि त्यांना जाणे येण्याचा प्रश्न तर आहे परंतु आता आपण पाहतोय आपल्या पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये बिबट्याचं अतिशय वातावरण म खूप अशा प्रमाणात बिबटे आहेत आणि जे जे अंतर आहे कोटमवाडी आणि शेतेवाडीचं बसस्टॉप ते अंतर साधारणतः दोन अडीच ते तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या अंतरामध्ये झाडं जंगल आणि हे असल्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी भयभीत होतात साधारणतः जे वृद्ध लोक असतात ते सुद्धा जाणे येण्याला भयभीत होतात आणि म्हणून त्या वस्तीपर्यंत बस जावी ही आमची माफक अपेक्षा आहे आणि त्याकरता जुन्नरचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके साहेब असतील किंवा गट विकास अधिकारी चन्नावर साहेब असतील आणि तालुक्याचे आमदार शरदाता सोनव सर्वांच्या पुढे आमची मागणी आहे की आमची बस चालू करण्यासाठी जे सितेवाडी ग्रामपंचायतीने अतिक्रमण केले मुख्यतः सितेवाडी ग्रामपंचायत कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण काढलं जात नाही यासाठी सितेवाडी ग्रामस्थ सितेवाडी गावचे सरपंच उपसरपंच सर्व सदस्य यांनी तो पुढाकार घ्यावा अशी आमची विनंती आहे आणि ह्या लोकांनी वरून प्रशासनाने सुद्धा त्यांच्यावरती व्य कारवाई करावी अतिक्रमणवरती आणि ते अतिक्रमण काढून आम्हाला तो रस्ता मोकळा झाला तर ती आमची बस आहे ती कोटमवाडीपर्यंत जाईल हीच आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगतो आहे